गल्ली नंबर 11मध्ये दोघांवर चाकू हल्ला, एक गंभीर जखमी. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 11 येथे दोन तरुणांवर चाकूने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी दुपारी उघडकीस आली. या हल्ल्यात आकाश नामदेव नलवडे वय 25 राहणार रामनगर जयसिंगपूर हा गंभीर तर शाहरुख मुजावर हा किरकोळ जखमी झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आकाश नलवडे आणि शाहरुख मुजावर हे दुपारी 2च्या सुमारास गल्ली नंबर 11मधील एका पानटपरीसमोर उभे असताना पुंडलिक गाडीवडर हा मोटरसायकलवरून तेथे आला. यावेळी किरकोळ वाद झाला आणि अचानक आरोपींनी जवळ असणारे चाकूने हल्ला चढवला. हल्ल्यात आकाश नलवडे याच्या दोन्ही मांडीवर तसेच हाताच्या बोटावर वार करण्यात आले असून तो गंभीर जखमी झाला आहे. तर शाहरुख मुजावर याच्या मांडीवर झालेल्या वारात तो किरकोळ जखमी झाला. संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान शहरातील वाढत्या फाळकूट दादागिरी विरोधात आणि या प्रकरणी तात्काळ कठोर कारवाईची मागणी करणारे निवेदन नागरिकांनी जयसिंगपूर पोलिसांना दिले आहे. Bureau report, Srnews24, Jaysingpur.